Bhusawal तालुक्यातील दिपनगर येथे दिनांक सव्वीस रोजी नवीन क्लब येथे साने गुरुजी सार्वजनिक वाचनालयातर्फे दोन दिवसीय ग्रंथ प्रदर्शन भरविण्यात आले होते. प्रसंगी ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे ग्रंथ प्रदर्शनासाठी दिलीपराज प्रकाशन पुणे यांची विशेष उपस्थिती होती. वाचनालयाचे कार्याध्यक्ष पंकज सनेर, उपाध्यक्ष सचिन भिरुड, संचालक तेजराव नाईक, संचालिका शीतल जुमले, ग्रंथपाल कविता पाटील आदी उपस्थित होते. ग्रंथ प्रदर्शनातील वाचकांना आवडलेल्या ग्रंथांची नोंद करून त्यांचा संग्रह सार्वजनिक वाचनालयात करण्याकरिता दिपनगर औष्णिक विद्युत केंद्राकडून वाचनालयास एक लाख रुपयाचा निधी देण्यात आला आहे. या दोन दिवसीय ग्रंथ प्रदर्शनासाठी वाचकांनी ग्रंथ, पुस्तक खरेदी करून भरघोस प्रतिसाद दिला. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.